नमस्कार, माझं नाव गार्गी गणेश मयेकर, वय पंधरा वर्षे, मुंबई. असह्य झाली ही शांतता. हा शुकशुकाट अंगावर येतोय माझ्या. तीन महिने, अहो तब्बल तीन महिने झाले हे एकाकीपणाचं दुःख सहन करते मी. एक आशा वाटली होती पंधरा जूनची, शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस ना. वाटलं तेव्हा तरी माझ्या या वास्तूत पुन्हा नंदनवन फुलेल. चिमणी पाखरांच्या किलबिलाटाने माझा हा आसमंत पुन्हा एकदा जिवंत होईल. पण छे, माझी तीही अपेक्षा फोल ठरली. पंधरा जूनलाही तसाच शुकशुकाट, तीच भयान शांतता. मित्रांनो, बरोबर ओळखला तुम्ही, मी शाळा बोलते. मी शाळा आणि माझे विद्यार्थी म्हणजे माझी शान. पण आज टाळेबंदीमुळे माझी पार रया गेली हो. वर्ग ओस पडले आहेत. नाहीतर विद्या मंदिर म्हणून मला केवढा तो मान. रोज सकाळी घण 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 घंटा झाल्यावर तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार या अभिवादना, हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना. अशा पवित्र प्रार्थनांच्या सुरेल सुरांनी माझ्या दिवसाची रम्य सुरुवात व्हायची. परिपाठातल्या ओम या ओंकाराने आणि नेहमी खरे बोलावे, अपयश ही यशाची पहिली पायरी अशा सुविचारांनी मी धन्य व्हायचे अगदी. पाढे पाठांतराचा तो बे एके बे, बे दुणे चार, बे त्रिक सहा असा असा विशिष्ट सूर ऐकला ना की मला मज्जाच वाटायची अगदी. शिक्षकांच्या अध्यापनामुळे माझी ही वास्तूही ज्ञानी आणि गुणी झाली आहे बरं का. विद्यार्थ्यांशी तर माझं इतकं घट्ट नातं झालंय म्हणून सांगू.
बाळांनो, तुम्ही जेव्हा एखाद्या आंतरशालेय स्पर्धेत भाग घेण्यासाठी जाता ना, तेव्हा अनंत करांनी मी तुम्हाला आशीर्वाद देते. तुमच्या यशाने माझा ऊर अभिमानाने भरून येतो. आणि हो, शाळेचा वार्षिकोत्सव म्हणजे माझ्यासाठी पर्वणीच. तुम्ही सादर केलेले नृत्य, नाटिका, गीत, संगीत, विनोद म्हणजे आ हा हा माझ्यासाठी आनंदाची बहारच असते. पण पण आता मला भीती वाटते. हे सगळं मला परत अनुभवायला मिळेल ना? माझ्या या भिंती पुन्हा बोलक्या होतील ना? घंटेचा तो नाद या शाळेत पुन्हा घुमेल ना? विद्यार्थ्यांच्या किलबिलाटाने मी शाळा पुन्हा दुमदुमून जाईन ना? हो, तो दिवस लवकरच येणार, नक्कीच येणार. तुम्ही माणसं बुद्धी आणि कृतीच्या जोरावर या कोरोनाच्या संकटावर मात करणार आणि शाळा पुन्हा गजबजणार. बाबा आमटेंची कविता ऐकत आले मी. साहसास मम सीमा नसती, नवीन क्षितिजे सदा खुणवती. दूर दाट निबिडात मांडला पुन्हा नवा मी डाव. माणूस माझे, माणूस माझे, माणूस माझे नाव. दहा दिशांच्या रिंगणात या पुढेच माझी धाव. धन्यवाद.